आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी, पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बारामतीवरून इंदापूरकडे जाणाऱ्या ST मध्ये एका युवकानं दुसऱ्या प्रवाशावर कोयत्यानं वार केल्याची घटना घडली आहे. प्रवास सुरू असताना अचानक ही घटना घडल्यामुळे प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली.
बारामती इंदापूर बसमध्ये एक कोयत्याचा थरार पाहायला मिळाला. तर काय होता थरार? बारामती इंदापूर एक धावणारे ST बसमध्ये एकूण 60 प्रवासी होते आणि पाठीमागे दोन बसलेल्या प्रवाशांमध्ये काहीतरी वाद झाला आणि या वादाचं रूपांतर अक्षरशः कोयत्यापर्यंत पोहोचला. ही संपूर्ण घटना बारामतीच्या काटेवाडीच्या संत तुकाराम महामार्ग राष्ट्रीय महामार्गावर ही घटना घडली होती. ही घटना घडल्याने देखील या महामार्गावर बराच वेळ तणावाचं देखील वातावरण निर्माण झालं होतं आणि या बसलेल्या पाठीमागे दोन प्रवाशांमध्ये वाद झाला आणि हा कोयत्यापर्यंत पोहोचला. एका प्रवाशाने दुसऱ्या प्रवाशावर कोयत्याने सपासप वार केला आणि वार केल्यानंतर स्वतःवरही कोयत्याने वार करू पाहत होता. यानंतर ST बसचे जे वाहक आहेत, कंडक्टर यांनी बाजूला बस घेऊन त्या ठिकाणी पोलिसांना या घटनेची सूचना दिली आणि त्या ठिकाणी तात्काळ पोलीस देखील पोहोचले. परंतु या ठिकाणी ज्या आपण पाहतो या ठिकाणी ह्या स्पॉटवरती जी बस बाजूला थांबवली गेली होती त्या ठिकाणी संपूर्ण प्रवासी ST बस मधले खाली उतरले होते आणि तो त्या ठिकाणी ज्यांनी वार केला होता तो त्या ठिकाणी स्टंटबाजी करत होता. परंतु यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार ज्या प्रवाशावरती वार झाला होता तो प्रवासी त्या ठिकाणाहून तो पळून गेला आणि ज्या प्रवाशांनी ज्या दुसऱ्या प्रवाशावरती वार केला होता त्या प्रवाशाला तिथल्या पोलिसांनी देखील ताब्यात घेतल्याची आपल्याला प्राथमिक स्वरूपात माहिती मिळते आणि या संपूर्ण प्रकरणासंदर्भात त्या प्रवाशावरती गुन्हा दाखल करण्याची देखील प्रक्रिया सुरू असल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. परंतु नेमका हा वार कशासाठी केला, एवढा टोकाचं पाऊल का उचललं गेलं, अद्याप देखील या संपूर्ण गोष्टीचं देखील कारण अद्याप देखील अस्पष्ट आहे. परंतु आता तपासांती नेमकं ही वार का केला गेला होता हे देखील आता येणाऱ्या काळामध्ये पाहणं देखील तितकंच अधिक महत्वाचं ठरणार आहे.
नाही, इथलंच झालं, कोणचं गाव नाही. मग ते पोरग बारामतीच्या आलाड बसले आणि त्यांनी तीन हात मारले तर ढोंगणाने खरडतच बाहेर आले. मी मारून घेतो, मी मारून घेतो, पण असं ना असं ना असं. अरे काय झालं, मारू नको मारू नको म्हणून चिरकुला देऊ मी. माझ्या शेजारी माणूस आहे. हा? ते मी म्हणते आपणच हाय बाबा. आणि आम्ही एका इकडं सोडून आलेल्या शिटीवर आहे आणि त्यांनी बी त्या शिटीवर आहे, आम्ही इकडे शिटीवर आहे, या शिटीवर आहे.
नेमकं काय झालं ते सांगा.
ही इंदापूर डेपोची ST आहे.
हा.
बारामतीवरून इंदापूर निघाली.
हा.
मग ती गाडीमध्ये कमीत कमी 60 पॅसेंजर आहे.
हा.
मी तिकीट काढत काढत सेंटरपर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते.
हा. हा.
त्यांना न बोलता दोघांचे भांडण नव्हते, काय नाही, डायरेक्ट त्यांना कोयता उचलला आणि त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला.
हा. हा.
एवढाच विषय.
एसटीत वार केले?
ST मध्ये वार केला.
पुढं काय झालं?
पुढे नंतर ती व्यक्ती जखमी झाला. लोक, मी बेल मारली, गाडी थांबवली ब्रिजवरी आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आली आणि ती व्यक्ती जखमी झालेला पळत गेला पाठीमागे आणि ती व्यक्ती साप इथं होता.
हा. हा. हा.
आणि नंतर आम्ही हा, ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला
ज्याच्या वार झाले तो पळत गेला का?
हा.
आणि दुसरा जो कोयता घेऊन होता तो स्वतः मरण्यासाठी ती तिथं तमाशा करत होता.
हा. काय झालं त्याने उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्याने?
हा, त्यानं काय नाही, स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतःच मरण्यासाठी गळ्याला लावत होता.
अच्छा, मग त्याला जखम.
आणि नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले, ड्रायव्हर साहेबांनी, आणि ती पोलीसवाले आले आणि त्याला पकडून घेऊन गेले.
हा. अच्छा, म्हणजे
ज्याच्यावरती वार झाले त्याची प्रकृती कशी आहे?
ती काय माहित नाही, ती पळत गेला पळून.
तो पळून गेला.
त्याला पळून गेला आणि जो मारत होता त्याचं काय झालं?
त्याला पकडलं ना, पोलीसवाल्यांनी पकडून घेऊन गेले.
अच्छा.
दरम्यान या घटनेमध्ये एक प्रवासी गंभीर जखमी झाला असून या घटनेनं प्रवासी मात्र भयभीत झाले होते. या घटनेची प्रत्येक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.